उपमुख्यमंत्री अजित पवार शुक्रवारी नांदेड दौऱ्यावर येणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांचा राष्ट्रवादीत प्रवेश होणार आहे. कौठा येथील ओम गार्डन मंगल कार्यालयात सकाळी 11 वाजता हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. सकाळी 9:30 वाजता अजित पवार यांचे नांदेड विमानतळावर आगमन होणार आहे. विमानतळावरून शहरातून रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर पवार गुरुद्वाराचे दर्शन घेणार आहेत. गुरुद्वारा दर्शनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यास पवार हजेरी लावणार आहेत. त्यानंतर कंधार तालुक्यातील उमरज येथील एका धार्मिक कार्यक्रमास अजित पवार जाणार आहेत. कौठा येथील पक्षप्रवेश सोहळ्यात माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांच्या समवेत काँग्रेसचे काही माजी नगरसेवक प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. 10पेक्षा अधिक नगरसेवक काँग्रेसमधून राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत असे सांगितले जात होते. मात्र अनेक नगरसेवकांनी ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्यास नकार दिल्याचे समजते. त्यामुळे केवळ मोहनराव हंबर्डे राष्ट्रवादीत प्रवेश करणार की अन्य काही जण पक्षप्रवेश करणार हे पाहावे लागणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा नांदेडचा दौरा आहे. सर्वप्रथम गुरुद्वाऱ्यामध्ये दर्शनाला जातील आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षप्रवेश सोहळा आहे. माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांच्यासोबत अनेक पदाधिकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवेश करणार आहे आणि प्रवेश सोहळा संपल्याच्या नंतर उमरज, तालुका कंधार येथे एक मोठ्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन उमरज संस्थांनी केलेलं आहे. त्या ठिकाणी दर्शनाला दादा जात आहेत. त्यानंतर बोरी बुजुर्गला महादेवाचं एक प्रसिद्ध असं जाज्वल्य देवस्थान आहे. त्या ठिकाणी मोठं सभागृह बांधलं आहे. त्या सभागृहाचं लोकार्पण सोहळ्यासाठी दादा जात आहेत आणि त्यानंतर दादांचं परभणीकडे प्रयाण होईल असं दिवसभराचे कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आले.
एकंदरीत काय तयारी करण्यात आली आहे राष्ट्रवादी?
तयारी, विमानतळापासून आम्ही 1000 मोटरसायकलच्या रॅलीने दादांचं स्वागत करणार आहोत. काही आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी रस्त्यामध्ये पॉईंट ठरवले, जसं काय राज कॉर्नर असेल, श्रीनगर असेल, ITI असेल, त्या ठिकाणी विविध विंग आमच्या सेलच्या वतीनं दादांचा सत्कार त्या ठिकाणी करतोय. आणि मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर दादा पहिल्यांदा नांदेडला येत आहेत. त्याच्यामुळं जुनी, नवीन, येणारी सगळी टीम अतिशय जोराने कामाला लागलेली आहे.
भाजपच्या कोणी येणार आहे का आपल्या संपर्कात?
मी मागे सांगितलं की मी भाजपला आणखी हात लावलेला नाही, कारण सध्या महायुतीत आहेत. ज्या दिवशी दुसरे कोणी महायुतीचा धर्म तोडेल मग त्या दिवशी विचार करू.